नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आता आपल्या सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेलं आहे. तर त्यामध्ये 7 जिल्ह्यांचं वाटप हे अद्याप सुरू झालेलं आहे. तर मग ते 7 जिल्हे कोणते आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असं जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ हा सर्व शेतकरी बांधवांसाठी खूपच महत्त्वपूर्ण असा आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग मित्रांनो, ती 7 जिल्हे कोणते आहे ते आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. तर मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर, दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव, त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे नंदुरबार आणि धुळे, नाशिक, सोलापूर जिल्हा, अहमदनगर जिल्हा, पुणे जिल्हा आणि सातारा. ही जी 7 जिल्हे आहे सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो, ही जी 7 जिल्हे आहे तर या 7 जिल्ह्यातील पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेलं आहे. तर मग या 7 जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी ही अतिशय आनंदाची आणि महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया याबद्दलची सविस्तर अपडेट. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी अवकाळी पावसामुळे तुमच्या शेतामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल आणि तूर असेल, तर सोयाबीन, कापूस, तूर खरेदी पीक विम्याचे, त्याचबरोबर रब्बी पीक विमामध्ये सोयाबीन, कापूस, तूर याचे जे नुकसान झालेलं आहे असेल, त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी याची 72 तासांच्या आतमध्ये म्हणजे तुमच्या शेतातील पिकांचं नुकसान झाल्यानंतर तुम्ही ते 72 तासांच्या आतमध्ये याची तक्रार नोंदवली होती, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ही पीक विम्याची रक्कम आता जमा होणार आहे. तर मित्रांनो, आपण मागील वर्षीच पाहिलेलं आहे की सरकारने अशी घोषणा केलेली होती की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तर त्या शेतकऱ्यांनी नुकसान झाल्याच्या 72 तासाच्या आतमध्ये आपली नुकसान भरपाईची नोंद ही करायची आहे. तर मग तुम्ही ज्या सर्व शेतकरी बांधवांनी 72 तासाच्या आतमध्ये याची नोंद केलेली आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता ही पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, आता यामध्ये सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे अशा सर्व शेतकरी बांधवांनी आणि ज्या शेतकऱ्यांनी महत्त्वाचं म्हणजे 72 तासाच्या आत नोंद केलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांना आता पीक विमा आणि त्यानंतर त्यांनी क्रॉप इन्शुरन्स देखील केलेला आहे, अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावरती पीक विमा हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी क्रॉप इन्शुरन्स म्हणजे पीक विम्याची तक्रार नोंदवलेली आहे अशा सर्व शेतकरी इथे पात्र ठरवण्यात आलेले आहेत व मित्रांनो, त्यांनाच आता पीक विम्याची रक्कम ही त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यानंतर जी उर्वरित जिल्हे राहिलेले आहेत तर त्या उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये जालना जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल, लातूर, हिंगोली आणि नांदेड आणि त्यानंतर वाशिम आणि बुलढाणा, अकोला, अमरावती, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली ही जी सर्व उर्वरित जिल्हे आहेत तर या उर्वरित जिल्ह्यांमधील सर्व शेतकरी बांधवांसाठी सुद्धा पुन्हा एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर मित्रांनो, या योजनेमध्ये या 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विशेष लाभ हा मिळणार आहे आणि या योजनेचा उद्देश हा शेतकऱ्यांना त्यांच्या पीक विमा नुकसान भरपाईपासून संरक्षण देणे आहे. या जिल्ह्यातील शेतकरी या योजनेमध्ये पात्र आहेत. त्यांच्या पिकांना नुकसान झाल्यास त्यांना झालेल्या सर्व शेतकरी बांधवांना ही रक्कम लवकरात लवकर मिळणार आहे. तर मित्रांनो, या 7 जिल्ह्यातील शेतकरी या योजनेचे लाभार्थी आहेत. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदतही मिळणार आहे. तर शेतकऱ्यांना योजनेत सहभागी होण्यासाठी नोंदणी करावी लागते. नोंदणी प्रक्रियेत डिजिटल माध्यमांचा वापरही करण्यात येतो. यामुळे सर्व शेतकरी बांधवांना नोंदणी करणे हे साहजिक आणि सोपे जाते. म्हणजे आपलं पीक नुकसान झाल्यानंतर आपल्याला 72 तासांच्या आतमध्ये या पीक नुकसानीची नोंदणीही करावी लागते. तर मित्रांनो, आता आपण ज्या ज्या सर्व शेतकरी बांधवांनी 72 तासाच्या आत नोंदणी केलेली होती अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.